चार तारखेला महाराष्ट्राचे कार्यक्षम मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस पुन्हा एकदा खंडाळा तालुक्यात येत आहेत. या पार्श्वभूमीवर मी माननीय मुख्यमंत्र्यांना धन्यवाद देतो खंडाळा तालुक्याच्या वतीने आणि खंडाळा तालुक्यातल्या तमाम जनतेच्या वतीने की या महिन्यातच माननीय मुख्यमंत्री दुसऱ्यांदा ह्या तालुक्यात येत आहेत. आणि या तालुक्यात येत असताना तीन जानेवारीला ज्यावेळेस माननीय मुख्यमंत्री आले आणि मुख्यमंत्र्यांनी न भूतो न भविष्यती अशी भरभरून खंडाळा तालुक्याला निधी दिला, त्याबद्दल खंडाळा तालुक्यातील कष्टकरी, शेतकरी, कामगार वर्ग आणि सर्व जनतेच्या वतीने मी त्यांचं आभार मानतो आणि अभिनंदनही करतो की असा कार्यक्षम मुख्यमंत्री आम्हाला लाभलेत आणि त्यांनी प्रामुख्याने नीरा देवधरच्या संदर्भातील गावडेवाडी, वाघोशी, शेखमीरवाडी ह्या जलशि जलसिंचन उपसा योजनेला दोनशे एक कोटी पन्नास लाखाच्या आसपासचा निधी उपलब्ध करून दिला. खरं तर ही मागणी गेली युतीच्या शासनात ही उपसा जलसिंचन योजना मंजूर झाल्या, पण काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या कुठल्याही मंत्र्यांनी अगर आमदारांनी याबाबतीत कधीही प्रयत्न केले नाहीत. पण मुख्यमंत्र्यांनी खंडाळा तालुक्यातल्या दुष्काळाच्या पार्श्वभूमीवर हा जो निर्णय घेतला आहे त्याबद्दल खंडाळा तालुक्यातील जनता ही प्रामाणिकपणे त्यांचं आभार मानते. हा एक संदेश मुख्यमंत्र्यांना ह्या बातमीच्या माध्यमातून आम्हाला द्यायचा आहे की मुख्यमंत्री साहेब, तुम्ही भरपूर दिलेले आहे. एवढंच नव्हे तर या नायगावमध्ये आपण ज्यावेळेस आला मुख्यमंत्री साहेब त्यावेळेस मांढरदेवच्या रस्त्याची जी गेली चाळीस वर्षाची मागणी आहे ह्या खंडाळा तालुक्यातील तमाम जनतेची आणि प्रामुख्याने ह्या तालुक्यातील एक दिग्गज नेते कैलासवासी लक्ष्मण भाऊ बरगुडे पाटील यांचं ते स्वप्न होतं आणि ते स्वप्नसुद्धा एक तुम्ही पूर्ण केलेलं आहे. आणि ह्या खंडाळा तालुक्यातून मांढरदेवला जर रस्ता झाला तर म महाराष्ट्रातील सोलापूर असेल, आंध्र किंवा कर्नाटक ह्या राज्यातून सुद्धा एक भरपूर वर्ग ह्या नायगाव लोहम झगलवाडी मार्गे जाईल आणि ह्या भागातील पर्यटनाचा विकास होईल, अनेक छोटे मोठे उद्योग सुरू होतील. हा एक चांगला निधी या संदर्भात आपण चोवीस कोटी पंच्याहत्तर लाखाचा जवळपास हा रस्ता होणार आहे. हा रस्ता, त्याचबरोबर शिरवळ राजापूर पूल जो शिरवळकरांच्या अस्मितेचा प्रश्न आहे, जिव्हाळ्याचा प्रश्न आहे आणि ह्या पुलामुळं नुसतं शिरवळ राजापूर पुलातील किंवा त्या पलीकडच्या गावातील चाळीस गावचा संबंध प्रस्थापित होणार नाही, तर होऊ घातलेल्या आंतरराष्ट्रीय सासवड विमानतळालासुद्धा एक पर्यायी चांगला मार्ग या तुमच्या घोषणेमुळे निर्माण झालेला आहे. आणि म्हणून मुख्यमंत्र्यांचं मी पुन्हा एकदा खंडाळा तालुक्यातील तमाम जनतेच्या वतीने आणि प्रामुख्याने भारतीय जनता पार्टीच्या वतीने अभिनंदन करतो, आभार मानतो.